नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज हा आहे राखी पौर्णिमेचा व्हिडिओ आणि मी राखी पौर्णिमेसाठी गुडसूरला गेले होते, म्हणजेच भावाला राखी बांधण्यासाठी गेले होते. तर राखी पौर्णिमेच्या दिवशी मला काही जाणं झालं नाही, म्हणून मी दुसऱ्या दिवशी गेले होते आणि व्हिडिओ टाकायला आलेला आहे तिसरा दिवस. तर हा आहे 3 दिवसाचा अगोदरचा व्हिडिओ. तर तुम्ही म्हणत असाल तर आता तुमचे व्हिडिओ येत नाहीत, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळं मला थोडासा मन असं नाराज झालेलं होतं. पण असो, आता आपण बघू. तर इथं हा आहे लातूर उदगीर रोड. तर हा रोड तर नळेगावच्या पुढं थोडंसं इतका चिखल झालेला होता की बस, आणि इतका म्हणजे एक अर्धा किलोमीटर कच्चा रस्ता आहे आणि खूप चिखल झालेला होता. तर पूर्वी सगळा रस्ता हा असाच होता, तर खूप परेशानी व्हायची जायची. पण आता सगळे रोड चांगले झाल्यामुळं खूप छान आणि मस्त आणि अगदी त्यावेळेस उदगीरला जायचं म्हटल्यानंतर 2-2.5 तास लागायचे, पण आता 1 ते 1.5 तासामध्ये आम्ही गुडसूरला पोहोचलो आणि लगेच राखी बांधून यांना यायचं होतं म्हणून आम्ही लगेच आलोत. तर बघा, तर इथंसुद्धा कच्चाच रस्ता आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान असं लाईक करा आणि छान छान कमेंट करा की जेणेकरून मला वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतात आणि मला थोडासा असा उल्हास आल्यासारखा होईल. तर असो, तर आता इथं बघा आम्ही गुडसूरमध्ये पोहोचलो आणि ही बघा फ्रुटी. आणि ही फ्रुटी म्हणजे तुम्हाला माहीत नसणाऱ्याला सांगते, ही फ्रुटी आमच्या घरचीच आहे. म्हणजे लल्लाला खूप आवडत होती, पण मग आमच्याकडे आणखीन एक सिम्बा एक आहे, त्याच्यामुळं 2-2 कुत्र्याचं मला करायला थोडंसं अवघड वाटत होतं, म्हणून आम्ही फ्रुटी गुडसूरला नेऊन सोडलेली आहे. तर आता तिथं मस्त रुळलेली आहे, तर तिला सोडूनसुद्धा 5-7 महिने झाले. तर आता इथं आम्ही आलो, मस्त बसलो आणि इथं आता ही आहे माझी भाऊजई आणि इथं तिने सगळा स्वयंपाक आम्ही येण्याच्या अगोदर करून ठेवलेला होता. तर आता भाऊ शेतावरून आल्याच्यानंतर मी त्याला राखी बांधलेली आहे मस्त आणि सगळ्यांनी, आणि आमच्या आईचा भाऊ म्हणजे भाऊ आलेला नव्हता, कारण आमच्या मामाला थोडंसं कुठंतरी जायचं होतं, त्याच्यामुळं मामा आले नव्हते आणि मामाचा मुलगा आलेला होता. तर आईनेसुद्धा कृष्ण आहे त्याचं नाव, आणि तर त्या कृष्णाला राखी बांधलेली आहे. आणि इथं बांधत आहे प्रिया लल्ला सॉरी रामाला राखी. तर त्याला खूप आवडतं सगळ्याकडून राख्या बांधून घ्यायला. तर हा आहे माझ्या भावाचा छोटा मुलगा आणि मस्त छान बसलेला होता. हा आहे कृष्णा, तर आईचा भाचा म्हणजे आईच्या भावाचा मुलगा, तर तो सुद्धा आलेला होता राखी बांधून घेण्यासाठी. आणि इथं आनंदी, गौरी, तर ह्यासुद्धा बसलेल्या आहेत लल्लाला राखी बांधण्यासाठी. तर आता इथं आणि शिवकन्यानी सुद्धा. तर ही आहे माझी भाऊजय. जर तुम्हाला म्हणजे माहिती नसणाऱ्यासाठी सांगते, ही आहे भाऊजय. तर शिवकन्यानी सुद्धा यांना राखी बांधलेली आहे, कारण तिला भाऊ नाही, त्याच्यामुळं ती दरवर्षी राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला तर यांनाच राखी बांधते आणि यांनाच करदुडा बांधते. तर आता तर तिच्यासाठी यांनी मस्त अशी साडी आणलेली होती, तर ती साडी तिला गिफ्ट केलेली आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी मस्त छान असे काही काही फोटो काढले आणि परत आम्ही सगळ्यांनी मिळून जेवणं केलं. तर जेवणामध्ये होती पुरणपोळी. तर पुरणपोळीचा व्हिडिओ करता आलेला नाही, कारण थोडीशी लाईट पण गेली आणि यांना ड्युटीला जायचं होतं म्हणून थोडीशी गडबडसुद्धा झाली. आम्ही पटकन जेवलोत आणि लगेच आलो. तर आम्ही अक्षरशः 2:30 वाजता इथं आलो होतो. आणि तर छान असं हे रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं आणि आम्ही तिथून आलो. तर आता थोडेसे फोटो काढलेले होते, तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आता आम्ही निघालोत. निघाल्याच्यानंतर आई, रामा, आनंदी, गौरी सगळेजण आम्हाला पाठवण्यासाठी गाडीकडे आलेले होते. तर आता आम्ही निघालो. तर मी पूर्ण व्हिडिओ म्हणजे माहेरचा माझ्या याच्या अगोदरसुद्धा एक अपलोड केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि आम्ही जाते वेळेस फ्रुटी आमच्यासोबत म्हणजे मंदिरापर्यंत अक्षरशः एक अर्धा किलोमीटर ती आमच्यासोबत आलेली होती आणि परत आम्ही गेल्याच्यानंतर ती वापस आली. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.